नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली पन्नास क्विंटल. कमीत कमी दर आलेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत वीस हजार रुपये, सरासरी दर आलेत बारा हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आठ हजार दोनशे नग, कमीत कमी दर आले दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सात हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तेरा हजार रुपये, सरासरी दर आले बारा हजार रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली सातशे पन्नास नग, कमीत कमी दर आलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर राहिले पंचवीस रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली शंभर नग, कमीत कमी दर आले चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले चाळीस रुपये, सरासरी दर आले चाळीस रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अकरा क्विंटल, कमीत कमी दर आले अकरा हजार पाचशे पासष्ट रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर आले तेरा हजार पंचेचाळीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा हजार रुपये, सरासरी दर राहिले बारा हजार रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली दोन हजार पाचशे पन्नास नग, कमीत कमी दर आलेत वीस रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर राहिले पंचवीस रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली सहा हजार एकोणतीस नग, कमीत कमी दर आले एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर राहिले दोन हजार आठशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली पाच क्विंटल, कमीत कमी दर आले दहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर राहिले पंधरा हजार रुपये, सरासरी दर राहिले बारा हजार पाचशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर आलेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पंधरा हजार रुपये, सरासरी दर आलेत बारा हजार रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली चारशे नग, कमीत कमी दर आलेत पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले तीस रुपये, सरासरी दर आले तेवीस रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली बारा हजार तीनशे नग, कमीत कमी दर आले चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले पन्नास रुपये, सरासरी दर आले पंचेचाळीस रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर आले तेरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस हजार रुपये, सरासरी दर आले अठरा हजार पाचशे रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार चारशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली एक हजार पाचशे चौऱ्याण्णव नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले पंचवीस रुपये, सरासरी दर राहिले तेवीस रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आले पंधरा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले सतरा हजार रुपये, सरासरी दर आले सोळा हजार रुपये. धन्यवाद.